आणि यानंतर बातमी आहे महाराष्ट्राला पुन्हा एकदा मिळालेल्या एका ऐतिहासिक ठेव्याची. raje raghuji bhosale यांची ऐतिहासिक तलवार ही आता london मधून पुन्हा महाराष्ट्रामध्ये परतणार आहेत. सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar यांनी या सगळ्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. तलवार ताब्यात घेतल्यानंतरची एक्सक्लुझिव्ह दृश्य ही माझावर आली आहेत. raje raghuji bhosale हे nagpur च्या भोसले घराण्याचे संस्थापक आहेत. ऐतिहासिक wagh nakh नंतर भोसल्यांची तलवार पुन्हा महाराष्ट्रात येणार आहे. सरकारनं यासाठी सत्तेचाळीस लाख पंधरा हजार रुपये मोजून ही तलवार ताब्यात घेतली. येत्या अठरा ऑगस्टला ही तलवार london हून मुंबईत आणली जाईल.
भारतवासियांसाठी आणि महाराष्ट्रासाठी अतिशय गौरवाचा, अभिमानाचा हा क्षण आणि सोहळा आहे. आपल्या सांस्कृतिक पुनर्जन्माचा आणि ऐतिहासिक वारशाचा असलेला साक्षीदार पुरावा म्हणजे आपल्या मराठा साम्राज्याचा विस्तार.
याबाबत रघुजी राजेंचे वंशज मुधोजी राजे नेमकं काय म्हणतायत, त्यांच्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे, पाहूया.
आपल्या सगळ्यांना nagpurकरांना हे फार आज अभिमानाची बाब आहे, आज फार महत्त्वाची बाब आहे की आज ती तलवार आपल्याला आपले मंत्री महोदय शेलार साहेबांच्या मार्फत ती आपल्याकडं आज येत आहे. त्यासाठी maharashtra शासनाला, अ, अ, दिल्लीमध्ये आपल्या, अ, शासनाला मी फार फार शुभेच्छा देतो, धन्यवाद करतो भोसले घराण्याच्या वतीने की त्यांनी हा मोठा एक ऐतिहासिक वारसा आणण्यासाठी हा त्यांनी जो, अ, प्रयास केला, अट्टहास केला आणि त्याला यश आलेलं आहे. आणि लवकरच ती आता तलवार, अ, मंत्री महोदयांच्या मार्फत आपल्याला इथं दर्शनाला येणार आहे.